जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी देव आहे का नाही हे शोधण्यासाठी भगवंताची एवढी भक्ती केली की प्रत्यक्षात अखंड या विश्वाच्या मालकाला देवाद्य विष्णुदेवांना येऊन भेटावं लागलं. तर बांधवांनो, याच्या अगोदर संत तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग वाईट घडले. प्रत्येक प्रसंगाला तोंड संत तुकाराम महाराजांनी दिलं. तर बांधवांनो, आज असा प्रसंग आपण पाहणार आहोत की अक्षरशः हा प्रसंग ऐकून आपल्या डोळ्यातून पाणी येईल बघा, की संत तुकाराम महाराजांचा पहिला मुलगा पहिल्या पत्नीचा अक्षरशः अन्न अन्न आणि पाणी पाणी म्हणून संत तुकाराम महाराजांच्या मांडीवरती प्राण सोडला होता. बांधवांना, हा प्रसंग ऐकून अक्षरशः डोळ्यात पाणी. प्रतिकूल परिस्थितीमध्ये कितीही म्हणजे वाईट प्रसंग आले त्यांच्यावरती संसारामध्ये, परंतु भगवंताचं नामस्मरण कधी सोडलं नाही आणि भगवंताला दोष कधी दिला नाही. तर बांधवांनो, प्रत्येक गोष्ट ही विधिलिखित निश्चित असते जीवनामध्ये. हा प्रसंग ऐकण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की ऐका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे वडील सावकार होते, फार मोठे सावकार. तुकोबांच्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर सगळी जबाबदारी संसाराची संत तुकाराम महाराजांच्या वरती आली होती. की सावकारकी बी चांगली चालवली होती, परंतु त्याच काळामध्ये एक फार मोठा भयंकर दुष्काळ पडला. फार मोठा दुष्काळ की अक्षरशः लोकांना धान्य सुद्धा खायला नव्हतं, पाणी प्यायला नव्हतं. त्याच काळामध्ये बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी आपलं धान्याचं कोठार अख्खं खाली करून दिलं होतं बघा गोरगरिबांना. जी जमीन गहाण होती लोकांची, त्यांच्याकडे सगळी जमीन परत देऊन टाकली कागदपत्रासकट, काही राहिलं नाही त्यांच्याकडं. संत तुकाराम महाराजांच्या पहिल्या पत्नीचं नाव रखमाबाई होतं. त्यांना जो पहिला मुलगा झाला त्याचं नाव संतू होतं. संत तुकाराम महाराजांच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला, दम्याचा आजार होता, मृत्यू झाला पत्नीचा. पुण्यातील आप्पाजी गोळे यांची सुंदर अशी मुलगी जिजाईच्या बरोबर लग्न झालं. जिजाई ही सावत्र होती बघा आई संतूची, पण फार प्रेम करत होती हो संतूवरती, अफाट प्रेम. कधीही आपला सावत्र मुलगा म्हटले नाही बघा. आणि त्याच काळामध्ये बांधवांनो फार मोठा दुष्काळ पडला होता. अहो, इतका दुष्काळ पडला होता की अक्षरशः झाडाला पानं सुद्धा राहिली नव्हती बघा. लोकांनी गुरं रस्त्यावर सोडून दिली ती, कारण खायलाच काय नव्हतं. 2-2 किलोमीटरवरती पाणी मिळत नव्हतं, 2-2 3-3 किलोमीटरवरती. एवढी दयनीय अवस्था झाली. पक्षी पाण्यावाचून ओरडत होते, प्राण्यांना पाणी नव्हतं बघा. बांधवांनो, संतूला भूक लागली, तहान लागली आणि संतू पाणी पाणी म्हणत होता घरामध्ये. अक्षरशः तहानेने व्याकुळ झालेलं हे बाळ तुकोबांच्या मांडीवरती होतं आणि नुसतं पाणी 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 करत होतं. जिजाईला फार वाईट वाटलं की माझं बाळ तहानेनं व्याकुळ झाले. ती म्हणली, बाळा मी पाणी आणते. परंतु पाणी जवळपास मिळत नव्हतं, भागामध्ये पाणीच नव्हतं 2-3 किलोमीटरच्या अंतरात. जिजाई आपल्या बाळाला पाणी आणण्यासाठी निघाली. घरात भांडी सुद्धा नव्हती, हंडा सुद्धा नव्हतं, कारण सावकाराने जप्ती सगळी केली बघा. काय करायचं त्यावेळेला जिजाईनं नारळाची कवटी घेतली बघा पाणी आणण्यासाठी. बाळा रडू नकोस, मी तुला आत्ता पाणी घेऊन येते. आईचं काळीज हो. आणि जिजाईनं ती नारळाची कवटी घेऊन पाणी शोधण्यासाठी गेली. जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर असेल ते. पाणी शोधता शोधता पाणी सापडलं जिजाईला. आपल्या बाळासाठी पाणी घेतलं आणि अगदी लगबगीनं घाई घाईनं जिजाई पाणी घेऊन आपल्या घराच्या दिशेनं देहूला येत होती. घराच्या जवळजवळ आल्यानंतर माझ्या बाळाला आता मी पाणी देईल. आणि त्याच वेळेस बांधवांनो घाई घाई घाईने असल्यामुळं जिजाईला ठेच लागली आणि जिजाई खाली पडली. पाणी जमिनीवरती सांडलं गेलं आणि पाणी जमिनीवरती सांडल्यानंतर त्या ठिकाणी एक कुत्री होती, 5-6 पिलं होती कुत्रीला. कुत्रीच्या पिलांना सुद्धा भरपूर तहान लागली होती. ती सुद्धा तहानेनं व्याकुळ झाली होती आणि कुत्रीची पिलं पटकन ते पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी आली. परंतु बांधवांनो पाऊसच नव्हता, दुष्काळ होता, त्यामुळे जमिनीला सुद्धा तहान लागली होती. भेगा पडल्या होत्या. क्षणार्धाच पाणी पिण्याच्या अगोदर त्या पिलांनी हे पाणी जमिनीत आटून गेलं. तुकोबांच्या मांडीवरती हा संतू पाणी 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 करत होता. तुकोबा म्हणाले, बाळा तुम्हा सगळ्यावर जी वाईट परिस्थिती आली ती माझ्यामुळे आली. मी फार वाईट आहे, माझ्यामुळेच तुम्हाला दुःख भोगावं लागत आहे. बांधवांनो मरणाच्या दारात असणारा तुकोबांचा मुलगा संतू हळूच आवाजात म्हणाला, बाबा असं काही नाही, तुम्ही देव माणूस आहात, अशी नेहमी म्हणायची माझी आई. अहो त्यावेळेला तुकोबांचं हृदय भरून आलं आणि म्हणाले, केवढं प्रेम करता रे माझ्यावरती, मी तुमच्यासाठी काही करू शकलो नाही. माझ्या डोळ्यासमोर तुझी आई मरण पावली आणि आता तुला मी पाणी देऊ शकलो नाही, ती क्षमता माझ्यात नाही. तुकोबांचे हे सगळे प्रश्न तुकोबांना व्याकुळ करू लागले. तुकोबांच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी वाहू लागलं आणि त्याच वेळी बांधवांना तुकोबांच्या मांडीवरती संतून प्राण त्या ठिकाणी सोडला. त्याच ठिकाणी जिजाई जोरात ओरडली आणि रडू लागली. जिजाईने हे सगळं दृश्य पाहिलं होतं की आपलं बाळ पाणी पाणी वाचून प्राण सोडला, पाणी पाणी म्हणून. आणि त्याच ठिकाणी तुकोबांना जिजाई वेडेवाकडं बोलू लागली, हे सगळं जे घडलंय तुमच्यामुळं घडलंय. बाईसाहेबांचा मृत्यू झाला तुमच्यामुळं झाला, माझं बाळ गेलं तुमच्यामुळं गेलं. कशासाठी तुम्ही लग्न केले, कशा करता हे 2 फुटके मणी माझ्या गळ्यात घातलेत. जिजाई त्या ठिकाणी बोलू लागली, कशासाठी तुम्ही स्वतःला पती म्हणून घेता, असं वाईट शब्दात त्या ठिकाणी जिजाई बोलू लागली आपल्या बाळाच्या प्रेमासाठी. बांधवांनो व्याकुळ झालेले तुकोबा हताश झाले. त्यावेळेला म्हणाले, माझ्या हातात काही नाही, मी अनेक वेळा प्रयत्न केले हा संसार सांभाळण्यासाठी, परंतु मी नाही सांभाळू शकलो, मी काही कामाचा नाही. आणि त्या ठिकाणी पांडुरंगाचं स्मरण करू लागले. त्यावेळी संत तुकोबांनी पांडुरंगाला दोष दिला नाही. आपल्या जीवनात बघा जरा काही जरा प्रतिकूलता आली की आपण दोष देतो बघा देवाला, परंतु या ठिकाणी तुकोबांनी भगवंताला अजिबात दोष दिला नाही. घरात राहण्याची माझी योग्यता नाही, असं म्हणून संत तुकाराम महाराज देहूच्या जवळ असणाऱ्या भामचंद्र डोंगरावरती गेले आणि भगवंताचं नामस्मरण करत राहिले. तर बांधवांनो, विचार करा, एवढी भक्ती संत तुकाराम महाराजांची होती. अनेक प्रसंग आले त्यांच्या जीवनामध्ये, परंतु भगवंताला कधीही दोष दिला नाही त्यांनी. तर बांधवांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ज्या काय वाईट चांगल्या ज्या घटना घडतात हे सगळं विधिलिखित असतं, ते घडणारच असतं निश्चित, ते कुणीही थांबवू शकत नाही. त्यामुळं आपल्यावर अशी कधीही वेळ आली काय प्रसंगाची तर बांधवांनो, भगवंताला दोष कधी देऊ नये. बघा, तुकाराम महाराजांनी या ठिकाणी पुरावा दिलाय, देवाला कधी दोष द्यायचा नाही. आपण थोडासा विचार करा की प्रभू रामचंद्र देवादेव विष्णुदेवांचा अवतार, 14 वर्ष वनवास भोगावा लागला. म्हणजे जीवनातल्या घटना ह्या ठरलेल्या असतात. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या जीवनातील हा जो प्रसंग आहे हा फार वाईट होता बा, तरी सुद्धा देवाचं नाव सोडलं नाही. बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे नवीन अशी माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. जय हिंद, जय भारत.